जय जय श्रीमद्गुरुवर स्वामिन् परमा.
नमस्कार. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज हे श्री दत्तसंप्रदायातील विलक्षण व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या दिव्य जीवनगंगेचे वर्णन श्री वामनराज प्रकाशनाने पीयूषधारा ह्या ग्रंथाद्वारे प्रसिद्ध केले आहे. ते आपण आज त्यांच्या पुण्यतिथीच्या दिनी बघणार आहोत. अतिशय ओघावती भाषाशैली लेखिका श्रीमती सुलभा साठे यांची असल्याने वाचताना ग्रंथ हातून खाली ठेवतच नाही. रोजच्या अक्षरशः शेकडो लीला सहज घडत असत. अशा परमहंस परिव्राजकाचार्य श्री थोरल्या महाराजांचे समग्र चरित्र हे कधीही सिद्ध होऊ शकणार नाही, इतका तो लीलासागर अथांग आहे, असे परमपूज्य श्री शिरीषदादा ग्रंथाच्या भूमिकेत सांगतात. 464 पानांचा हा ग्रंथ, ह्याचा प्रकाशन क्रमांक 158 आहे. ह्या ग्रंथाची प्रथमावृत्ती 2009मध्ये परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या जयंतीदिनी प्रसिद्ध केली. सावंतवाडीजवळच्या माणगावपासून ग्रंथाची सुरुवात होते. टेंबे घराण्याचा इतिहास सांगत कथा पुढे सरकते व स्वामी महाराजांच्या जन्माचे वर्णन येते. त्यांचे बालपण, शिक्षण, संस्कृतचा अभ्यास, मौंजीबंधन, वेदांचे शिक्षण हे सांगत कथा पुढे जाते. अतिशय तल्लख बुद्धिमत्ता असलेल्या श्री टेंबेस्वामींनी 12व्या वर्षी दशग्रंथी ब्राह्मण म्हणून प्रसिद्धी पावली. त्यामुळे त्यांची मंत्रशक्तीची जागृती झाली व मंत्रविद्येवर हुकमत बसली. त्यातील सर्पबंधनाचा अनुभव तर सर्व श्री दत्तसंप्रदायी जाणतातच. पुढे त्यांचा प्रापंचिक जबाबदाऱ्या, विवाह, सासूसुनेचे संबंध याचे बारीक वर्णन लेखिकेने केले असून ते अत्यंत वाचनीय आहे.
स्वामींनी पिशाचबाधा घालवण्याची कथा ह्यात दिली आहे. या ग्रंथात पिशाच्याबद्दल अनेक कथा आल्या आहेत व त्या काळात स्वामींचे व पिशाचाचे जे बोलणे होत तेही पुस्तकात विस्तृत कथानकाद्वारे सांगितले आहे. ही प्रत्येक कथा वाचताना अंगावर रोमांच उभे राहतात. श्री टेंबे स्वामींना आत्मसाक्षात्काराची ओढ व श्री क्षेत्र नरसिंहवाडीला जाण्याची ओढ ह्याची माहिती दिली आहे. त्यांना श्री नरसिंहस्वामींचे दर्शन, सप्ताहाचा आदेश, चांद्रायण व्रत, देवांकडून मंत्रोपदेश सांगत कथा पुढे सरकते. स्वामींना श्री दत्तमूर्तीची प्राप्ती व मूर्तिस्थापनेचा आदेश हे पुढे आले आहे. देवांच्या आज्ञेने स्वामींनी द्विसहस्त्री श्री गुरुचरितम ह्या ग्रंथाची निर्मिती संस्कृतमध्ये केली याची कथा आहे. प्रवासासाठी श्री दत्तमूर्ती देवांच्या आदेशानुसार कशी मिळाली ते पुढे आले आहे. स्वामींचे व श्री देवांचे नेहमी होणारे संवाद सविस्तर दिल्याने ते वाचणे हा एक सुखद अनुभव आहे. तो आपल्याला ह्या ग्रंथात वारंवार येतो. पुढे श्री टेंबे स्वामींच्या कुटुंबाचे देहावसान झाले आणि चतुर्थाश्रमाची तयारी व संन्यासग्रहणविधी हे दिले आहे. संन्यास दीक्षा घेतल्यावर देवांनी त्यांना वासुदेवानंद सरस्वती असे नाव दिले व उज्जैनीत दंडग्रहण विधी झाला याचे वर्णन आहे. देवांच्या अवज्ञेचा परिणाम या कथेने ह्या ग्रंथाच्या पूर्वार्धाची समाप्ती होते. अतिशय ओघावते कथानक असल्याने पूर्वार्धाची 110 पाने तुमची एका बैठकीतच वाचून पूर्ण होतात.